नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आफ्टर मॅरेज एक प्रेमकथा भाग 122मध्ये आपण पाहणार आहे. जा बाई घेऊन, माझं काही काम नाही तिच्याकडे, तो केविलवाणी चेहरा करत म्हणाला. त्याला आता खरं तर तिच्याशी बोलायचं होतं, पण तन्वीचं बोलणं ऐकून तो गप्प बसला. त्यानंतर तो आपला आवरायला आत गेला. इकडे तन्वी तिच्या रूममध्ये योगिताला घेऊन आली. तेथे पार्लरवाली आधीपासूनच आली होती. योगिताला आत पाठवलं आणि ती काहीतरी कामानिमित्त करून तेथून निघून गेली. इकडे प्रवीण पण त्याचं आवरून बाहेर येतच होता, तसा पुन्हा दरवाजावर नॉक करण्याचा आवाज आला. आज त्याची मॅरेज ॲनिव्हर्सरी आहे ते आता त्याला समजलं होतं, पण घरचे नक्की काय प्लॅन करताय हे मात्र त्याला अजून कळलं नव्हतं. त्याने विचार करतच दरवाजा ओपन केला, तसा समोर रोहित, तेजस आणि त्याचे मित्र आत आले. अरे सकाळी सकाळी काय करताय इकडं? प्रवीण मित्रांना पाहून चकित होऊन म्हणाला. आम्हाला आत तरी येऊ देत, मग सांगतो, सिद्धार्थ म्हणाला. इकडे सुमित्रा, सविता आत्या त्यांची तयारी करून लग्नाच्या हॉलमध्ये जायला तयार झाल्या होत्या. पार्लरवालीने योगिताला छान तयार केलं. काहीतरी आपल्यासाठी स्पेशल असणार हे आता तिने पण ओळखलं होतं. त्यामुळे पार्लरवाली जे करत होती ते योगिता निमूटपणे करून घेत होती. इकडे प्रवीण पण सेम विचार करत होता. प्रवीणला मित्रांनी तयार करून फुलांनी डेकोरेट केलेली कारमध्ये नेऊन बसवलं. थोड्या वेळाने तन्वी योगिताला घेऊन खाली आली. सुमित्रा समोरच उभ्या होत्या. आता तिने कोणाला काही प्रश्न विचारले नाहीत. सुमित्राने तिच्या कानामागे काजळाचं बोट लावलं. तिला घेऊन तन्वी बाहेर आली. दुसरी एक कार फुलांनी सजवली होती. त्यात तन्वी योगितासोबत बसली. तिच्या मैत्रिणी पण तिच्या सोबत होत्या. सुमित्रा, सविता आणि इतर सगळे त्यांच्या मागोमाग घरातून बाहेर पडले. इकडे प्रवीणची कार लग्नाच्या हॉलवर येऊन पोचली. समोर मोठ्या अक्षरात प्रवीण योगिता शुभविवाह लिहिलेला बोर्ड वाचला आणि त्याला आता या सगळ्याचा उलगडा झाला. रोहित यार, हे काय? पुन्हा शुभविवाह? प्रवीण बाजूला बसलेल्या रोहितकडे पाहत म्हणाला. पुन्हा शुभमंगल सावधान, कारण तू पहिल्यांदा सावधान झाला नव्हतास ना, म्हणून पुन्हा सिद्धार्थ आणि रोहित मोठमोठ्याने हसत म्हणाले. अरे पण एवढं सगळं कधी तुम्ही केले? प्रवीण चकित होऊन म्हणाला. गेले 15 दिवस हेच करतोय आणि हे सगळं तुझ्यापासून लपवताना आमची काय तारांबळ उडली ते आमची आम्हालाच माहिती, रोहित म्हणाला. तेवढ्यात त्याची कार हॉलच्या दाराशी येऊन थांबली.
तो कारमधून उतरला बरोबर सनई चौघडीचे सूर घुमू लागले. योगिताच्या आईने पुढे येऊन त्याचं औक्षण केलं. त्यानंतर त्याचे मित्र त्याला वरपक्षाच्या खोलीत घेऊन गेले. आज सकाळपासूनच योगिताची आणि त्याची भेट झाली नव्हती आणि कालपासून तर तिच्याशी नीट बोलणं पण झालं नव्हतं. आता तो तिला खूप मिस करत होता. काय झालं, वहिनीची आठवण आली का? सिद्धार्थ प्रवीणला गप्प बसलेला पाहून म्हणाला. सिद्धार्थ यार, कालपासून तिच्याशी नीट बोलायला पण नाही मिळालं, प्रवीण तोंड बारीक करत म्हणाला. आता ती कायमची तुझी होणार आहे. सिद्धार्थ, रोहित सगळे नाटकीपणा करत त्याला चिडवत होते. यांच्या चिडवण्याने त्याला पण नवीन नवरा असल्याचं फील येत होतं. थोड्या वेळाने योगिताची कार पण हॉलवर येऊन पोचली. समोर बोर्डवर दोघांची नावे वाचून ती मनोमन सुखावली. तिने जाणवलं होतं हे सर्व सायली बोलल्यामुळे आईंनी जुळवून आणलं असणार. आज तिच्या मनातल्या सुप्त इच्छा पूर्ण होणार होत्या. त्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर पसरला होता. लग्नाच्या वाढदिवसाच्या दिवशी एवढं छान सरप्राईज मिळेल हा तिने स्वप्नात पण विचार केला नव्हता. ध्रुवा आणि पूजा आधीच हॉलवर येऊन पोचल्या होत्या. तन्वी आणि तिच्या मैत्रिणी पण तिच्यासोबतच होत्या. योगिता दिसल्याबरोबर ध्रुवा पूजा धावत जाऊन तिला गळ्यात पडल्या. योगी, आज तुझी सगळी स्वप्न पुरी होतायत ना? ध्रुवा तिच्या चेहऱ्यावरचा आनंद टिपत म्हणाली. योगिताने हसून होकारार्थी मान डोलवली. योगिता, इकडे आपली खोली आहे, चल म्हणत तन्वी तिला वधूपक्षाच्या खोलीमध्ये घेऊन आली. तिची आई बाबा, मोहिते काकू, माने काकू, ध्रुवाची आई सगळे तिकडे होते. आईला पाहून योगिताच्या डोळ्यातून अश्रू जमा झाले. ती पटकन पुढे होऊन आईला बिलगली. इकडे सायली तिच्या आई-बाबांसोबत हॉलवर आली. तिने या सगळ्या कार्यक्रमात गोंधळ घालू नये, काही गडबड करू नये म्हणून तेजसने तिला 8 दिवसापूर्वीच माहेरी नेऊन सोडलं होतं आणि आज ती तिच्या आईबाबांसोबत इकडे लग्नाला हॉलवर आली होती. बाहेर बोर्डवर प्रवीण योगिताचं नाव वाचून तिचे डोळे फिरले. आई, या लोकांना काय खुडं लागलं आहे का? त्यांचं आधीच लग्न झालं आहे, तरी आता पुन्हा त्यांचं लग्न लावताय, सायली नाकडोळे मुरडत म्हणाली. जाऊ दे, तुला काय करायचं आहे? तुझ्या घरातले कार्य आहे, तू पण त्यात आनंदाने सामील हो, तिची आई तिला समजावत म्हणाली. तेवढ्यात गुरुजींनी हळदीसाठी नवरा नवरीला घेऊन या म्हणून माईकवर पुकारलं. योगिताने पिवळ्या रंगाची सोनेरी किनारवाली साडी नेसली होती. तिच्या गोऱ्या रंगावर तो पिवळा रंग खूपच उठून दिसत होता. आधी जरी तिचं त्याच्याशी लग्न झालं असलं तरी आज खऱ्या अर्थाने त्याच्या नावाची हळद तिच्या अंगाला लागणार होती.
हे सगळं ती पहिल्यांदाच अनुभवणार होती. तिच्या चेहऱ्यावर थोडीशी एक्साइटमेंट आणि त्यासोबतच लाजेची लाली आली होती. ती विचारात हरवली होती की तितक्यात ध्रुवा तेथे आली. योगी, अगं चल लवकर, तिकडे गुरुजी केव्हापासून माईकवर पुकारतायत आणि प्रवीणजीजू तर केव्हाचे येऊन बसलेत. प्रवीणचं नाव ऐकताच तिचे गाल लाल गुलाबी झाले. आता नवरदेवाच्या वेशात तो कसा दिसत असेल विचार करून तिच्या पोटात खड्डा पडला. योगी, अगं तुझं आवरलं का? सुमित्रा आत येत म्हणाल्या. त्यांना समोर पाहून तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. आज ज्या सुखाची ती न्हाऊन निघत होती ते त्यांच्यामुळे तिला मिळालं होतं. ती पटकन पुढे होऊन त्यांना नमस्कार करायला वाकली. तसं त्यांनी तिच्या खांद्याला पकडून सरळ केलं. तशी ती त्यांना बिलगली. डोळ्यातून अलगद अश्रू गालावर ओघळू लागले. हॉलच्या मधोमध मंडप सजवला होता. प्रवीण तयार होऊन मित्रांसोबत मंडपात आला. अजून योगिता आली नव्हती. तो मात्र आता आतुरतेने तिची वाट पाहत होता. तिला नवरीच्या वेशात पाहण्यासाठी त्याचं मन उतावीळ झालं होतं. पण ती मात्र अजूनही आली नव्हती. थोड्या वेळाने गुरुजींनी पुन्हा माईक एकदा हातात घेऊन पुकारलं. याची मात्र तिला पाहण्याची उत्कंठा शिगेला पोचली होती. मनातच ती कशी दिसत असेल ते इमॅजिन करून पण पाहत होता. तेवढ्यात समोरून ती आली. पिवळ्या रंगाच्या साडीत ती कमालीची सुंदर दिसत होती. आज तिच्या चेहऱ्यावर निराळच तेज दिसत होतं. त्याने इमॅजिन केलं होतं त्यापेक्षा कितीतरी पटीने आज ती सुंदर दिसत होती. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. दुधासारखा नितळ गोरा रंग आणि त्यात ओठावर लाल रंगाची लिपस्टिक, चाफेकळीसारखा सरळ नाक, धनुष्याकृती भुवयांच्या मधोमध लाल रंगाची टिकली लावली. बास, तिच्याकडे पाहणाऱ्याने पाहतच राहावं. तो तर रोजच तिला पाहत होता तरी आज ती त्याच्या नजरेला खूपच वेगळी भासली. तिने एक वेळ नजर वर करून त्याच्याकडे पाहिलं. हलकेसे गालात हसत ती त्याच्या बाजूला पाटावर येऊन बसली. तसं याचं हृदय फुलस्पीडमध्ये धावत होतं. ते आता थांबायचं नाव घेत नव्हतं. गेलं एक वर्ष ती त्याच्यासोबत होती तरी आज त्याला तिला पाहून असं का होतंय ते समजत नव्हतं. हळदीचा विधी सुरू झाला. सुमित्रांनी दोघांच्या आरती ओवाळून औक्षण केले. आधी त्यांनी त्या दोघांना हळद लावली. त्यानंतर एकेक करून सुवासिनी दोघांना हळद लावत होत्या. तो हळूच मान वळवून तिच्याकडे पाहत होता.
तिचे गोरे गाल हळदीने माखलेले पाहून याच्या मनालाही वेगळी फिलिंग येत होती. ती पण चोरून त्याच्याकडे पाहत होती. रोजचा तो आणि आजचा तो तिच्या नजरेला वेगळा भासत होता. कॅमेरामन दोघांचे पण हळद लावताना फोटो काढत होते. तितक्यात ध्रुवा, पूजा आणि तन्वी तिच्या मैत्रिणी दोघांना हळद लावायला पुढे आल्या. त्या दोघांना हळद लावून झाल्यावर या सगळ्यांनी एकमेकांना हळद लावायला सुरुवात केली. सगळ्यांची मस्तीची मूड होते. रोहितने आधी ध्रुवाला गालाला हळद लावली तशी तिने चिडून त्याला लावली. नंतर सगळे एकमेकांना हळद लावत होते. प्रवीणने पण त्या गडबडीत चान्स मारून घेतला. आपले हळदीने माखलेले गाल अलगद योगिताच्या गालाला घासले. ती मात्र लाजून चूर झाली होती. इकडे सगळे एकमेकांना हळद लावण्यात, मस्ती करण्यात व्यस्त होते तर तिकडे ऋत्विकची नजर एका मुलीवर स्थिरावली होती. नील तन्वीला हळद लावायला तिच्या जवळ आला तशी ती त्याच्यापासून दूर पळण्याचा प्रयत्न करत होती. धावता धावता ती येऊन ऋत्विकला धडकली. तन्वी यार, काय चाललंय तुझं? ऋत्विक वैतागून म्हणाला. माझं सोड, तुझं कोणाला एवढं निरखून पाहत होतास? तन्वी भुवया उंचवत म्हणाली. आता तर येथेच होती. तू आहेस ना, तू मला येऊन धडकलीस ना? काय काय? तन्वी बोलतच होती की तिला नीलने पाठीमागून येऊन हळद लावली. स्पीकरवर हळदीची गाणी लावली होती. आणि हे सगळे त्यावर डान्स करत होते. रोहितने ध्रुवाकडे एकटक पाहत होता. आज तिने मरून कलरचा लाँग ड्रेस घातला होता. त्यात ती खूपच क्यूट दिसत होती. थोड्या वेळात हळदीचा कार्यक्रम आटोपला तसे दोघे पण उठून उभे राहिले. त्यांच्या गेटअपमध्ये कॅमेरावाल्याने त्यांचे बरेचसे फोटो घेतले. त्यानंतर योगिता वधूपक्षाच्या खोलीत आली आणि प्रवीण वरपक्षाच्या खोलीत आला. त्याच्या नजरेसमोरून आता तिचं रूप जाता जात नव्हतं. हाय ध्रुवा. रोहित ध्रुवाच्या जवळ येत म्हणाला. छान दिसतेस. तो धीर करून म्हणाला. Thanks. ती दुसरीकडे पाहत म्हणाली. ध्रुवा, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. प्लीज येतेस का? तो अडखळत म्हणाला. अरे देवा, आता आणखीन याला माझ्याशी काय बोलायचं असेल? आधी मगापासून कसा पाहतोय तो माझ्याकडे. मला तर आता त्याच्या अशा पाहण्याची भीती वाटायला लागली. ध्रुवा मनात विचार करत म्हणाली. ध्रुवा, ऐकलंस ना? तो तिला विचारात हरवलेलं पाहून म्हणाला. काय बोलायचं आहे? ध्रुवा अडखळत म्हणाली. तू आधी चल तरी. रोहित म्हणाला. बरं म्हणत ती त्याच्यासोबत जायला तयार झाली होती. तेवढ्यात ध्रुवा, अगं.
तू इकडे काय करतेस? अगं तिकडे योगिताची तयारी करायची आहे ना. म्हणत पूजा तिच्या हाताला पकडून तिला घेऊन गेली. शीट यार, आत्ताच मध्ये यायचं होतं का? कसंबसं तिला बोलवलं पटवलं होतं, तेवढ्यात ही मध्येच कडमडली. रोहित कपाळावर बोटाने घासत म्हणाला. वरपक्षाच्या खोलीच्या दिशेने गेला. योगिता तिच्या मनातली इच्छा पूर्ण होतेय म्हणून खुश होती. पण कालपासून प्रवीणसोबत बोलायला मिळालं नाही म्हणून तिचं मन उदास झालं होतं. तिने पटकन मोबाईल घेऊन त्याला कॉल लावला. एक दोन वेळा रिंग वाजल्या नंतर कॉल रिसीव्ह केला गेला. तो हॅलो बोलणारच एवढ्यात सिद्धार्थने त्याच्या हातातून मोबाईल खेचून घेतला. वहिनी, आज no phone, no call, only इंतजार. ते पुढे काय बोलेपर्यंत त्याने कॉल कट केला. सिद्ध, तुझ्याकडे ना नंतर बघतो. प्रवीण वैतागून म्हणाला. नंतर कशाला, आत्ताच बघ ना. हा बघ तुझ्यासमोर उभा आहे मी. सिद्धार्थ म्हणाला. योगिता कसली भारी दिसतेस यार, आज तुला पाहून जिजूंची तर विकेटच जाणार. ध्रुवा आत येत म्हणाली. पार्लरवालीने योगिताला छान तयार केले होते. नवरीच्या वेशात ती खूपच सुंदर दिसत होती. तसं तिने स्वतःला एकवेळ आरशात पाहिले. प्रवीणचा विचार मनात येत ती गाल लाल झाले. तो कसा दिसत असेल नवरदेवाच्या वेशात विचार करून त्याला पाहायची ओढ तिच्या मनाला लागली. आधी लग्न झालं तेव्हा तिने पहिल्यांदाच त्याला पाहिलं आणि पुन्हा त्याच्याकडे नजर वर करून पण पाहिलं नव्हतं. आज मात्र तिच्या मनाला त्याला पाहण्याची उत्सुकता लागली होती. योगी, चल लवकर, तिकडे कॅमेरावाला फोटो शूटसाठी वाट बघतोय. पूजा म्हणाली. त्यानंतर तिला त्या सगळ्याजणी फोटोशूटसाठी घेऊन गेल्या. प्रवीण पण ती नवरीच्या रूपात कशी दिसत असेल ते इमॅजिन करत होता. आधी लग्न झालं तेव्हा तर त्याने पण तिला नीटसं पाहिलं नव्हतं. त्यावेळी तिच्याविषयी प्रेमापेक्षा जास्त राग त्याच्या मनात होता. पण आता मात्र त्याचं मन तिला पाहायला आतुर झालं होतं. इकडे कॅमेरामन तिचे वेगवेगळे पोजमध्ये फोटो घेत होता. आज तिच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. थोड्या वेळात प्रवीणला तिचे मित्र फोटोशूटसाठी घेऊन आले. तिची नजर त्याच्यावर पडली तशी ती त्याच्याकडे एकटक पाहत राहिली. नेहमीचा तो आज नवरदेवाच्या वेशात तो तिच्या नजरेला वेगळा भासत होता. तो पण साऱ्या जगाला विसरून तिला पाहत होता. आजूबाजूला तिच्या मैत्रिणी होत्या, पण त्याच्या नजरेला आतापर्यंत फक्त तीच दिसत होती. दोघेपण जणू एकमेकांना पहिल्यांदाच पाहत आहेत.
अशी फिलिंग दोघांच्या पण मनाला येत होती. तो त्या शेरवानीत खूपच हँडसम दिसत होता. दोघे पण एकमेकांना पाहण्यात हरवून गेलेत. तुमचं एकमेकांना पाहून झालं असेल, आता फोटो घ्यायचे का? सिद्धार्थ त्याच्या नजरेसमोर चुटकी वाजवत म्हणाला. इकडे रोहित पण ध्रुवाला पाहण्यात दंग झाला होता. तिने मोरपंखी रंगाची डिझायनर साडी नेसली होती. त्यात ती खूपच सुंदर दिसत होती. त्यानंतर दोघांचे फोटोशूट सुरू झाले. फोटोसाठी दोघे पण वेगवेगळे पोज देत होते. तिच्या परफ्यूमचा गंध त्याच्या श्वासात मिसळत होता. फोटो घेताना नकळत होणाऱ्या त्याच्या स्पर्शाने तिच्या पोटात फुलपाखरं उडत होती. रोजचाच तो स्पर्श पण आज ती पुन्हा नव्याने अनुभवत होती. दोघांना पण सेम फिलिंग येत होत्या. पण दोघे पण एकमेकांच्या नजरेत अडकले होते. अरे बाबा, इकडे समोर बघा, फोटो घ्यायचे नाही का? तसं योगिताने समोर पाहिलं. तो मात्र अजूनही तिच्याकडे पाहत होता. तितक्यात कॅमेरावाल्याने फोटो क्लिक केला.
अरे भावा, जरा कॅमेऱ्यात पण बघ.
गेले एक वर्ष झालं वहिनींना पाहून अजून तुझं मन भरलं नाही का? आज पहिल्यांदाच त्यांना बघत असल्यासारखा काय बघतोस? सिद्धार्थ समोरून म्हणाला. आज तिचं हे नवरीचं रूप पहिल्यांदाच पाहतोय तो तिच्याकडे पाहून एक डोळा मिचकावत म्हणाला. तसा तिच्या काळजाचा ठोका चुकला. तिने लाजून नजर झुकवली. त्यानंतर बराच वेळ दोघांचे फोटोशूट चालू होते. इकडे तन्वी आणि नील बोलत बसले होते. ते नेमके दादासाहेबांनी पाहिलं. ते मनातच विचार करत होते तेथून निघून दुसरीकडे गेले. श्रीधरराव पण नातेवाईकांसोबत बोलण्यात व्यस्त होते. सुमित्रा, सविता पण पाहुण्यांची विचारपूस करून त्यांचं मानपान करण्यात व्यस्त होत्या. योगिताचे आई-बाबा पण मुलीचा लग्नसोहळा पाहून भारावून गेले होते. ते दोघे पण तिच्या सुखाला आता कोणाची नजर लागू नये म्हणून देवाला प्रार्थना करत होते. स्पीकरवर गाणं वाजत होतं. उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएंगी सखियाँ तुम्हारी, तुमको मुझसे प्यार है प्यार है प्यार, तुमको मुझसे प्यार है प्यार है प्यार, तेरे घर आऊंगी दुल्हन बन जाऊंगी, तेरे घर आऊंगी दुल्हन बन जाऊंगी, अकेली रह जाएंगी सखिया बेचारी, तुमको मुझसे प्यार है प्यार है प्यार, तुमको मुझसे प्यार है प्यार है प्यार, उठा ले जाऊंगा तुझे मैं डोली में, देखती रह जाएंगी सखिया तुम्हारी.
स्पीकरवर लग्नाची गाणी ऐकून योगिताच्या मनाला खूप भारी फिलिंग येत होती. त्यात प्रवीणही तिच्याकडे पाहून हे गाणं ऐकत होता. त्याचे मित्र पण तिच्या मैत्रिणींकडे पाहून हे गाणं मोठमोठ्याने म्हणत होते. तेवढ्यात गुरुजींचे शब्द कानावर आले. लग्न घटिका समीप आली आहे. मुलामुलींच्या मामांनी वर वधूला मंडपात घेऊन यावे. हे ऐकून दोघांच्याही काळजाची धडधड वाढली. बरं चल आता गुरुजींनी बोलावलंय. त्याचे मित्र म्हणाले. तसं त्याने एकवेळ तिच्याकडे पाहिलं. ती लाजून खाली पाहायला लागली. तितक्यात दादासाहेब योगिताला घेऊन जायला आले. तिचे मामा गावावरून आले नव्हते. त्यामुळे आत दादासाहेब तिचे मामा झाले. योगिता चल तुझं झालं असेल तर. दादासाहेब आत येत म्हणाले. प्रवीण लग्नमंडपात तिची वाट पाहत होता. तितक्यात ती तिच्या मैत्रिणीसोबत समोरून आली. आता तिच्या कपाळावर मोत्यांच्या मोंडोळ्या होत्या. तिचं ते नव्या नवरीचं रूप तो भान हरपून एकटक तिच्याकडे पाहत होता. ती उजवा पाय पुढे टाकून पाटावर उभी राहिली. दोघे अंतरपाटाच्या दोन्ही बाजूला उभे होते. गुरुजींनी मंगल अष्टका म्हणायला सुरुवात केली. तसे ते मंगल अष्टकाचे सूर ऐकून तिचं मन सुखावले. तिने नजर वर करून समोर त्याच्याकडे पाहिले. तो पण तिच्याकडे पाहत होता. त्याला फक्त तिचे डोळे दिसत होते. मंगलाष्टक सुरू होते आणि त्या दोघांची नजर मात्र एकमेकांना अडकली होती. मंगलाष्टक संपल्या तसा अंतरपाट बाजूला झाला. हे दोघे मात्र अजूनही एकमेकांच्या नजरेत हरपले होते. वधूवरांनी एकमेकांना वरमाला घालून पती-पत्नी म्हणून स्वीकार करावा. गुरुजींच्या बोलण्याने दोघेपण भानावर आले. तशी दोघांनी एकमेकांना वरमाला घातली. पती-पत्नी म्हणून मनापासून एकमेकांचा स्वीकार केला. त्यानंतर गुरुजींनी विधिवत मंगळसूत्राचं पूजन करून प्रवीणच्या हातात दिले. मंत्र म्हटले. त्याने ते मंत्र म्हणत तिच्या गळ्यात मंगळसूत्र घालून भांगात कुंकू भरले. तसे तिचे डोळे भरून आले. तिने भरल्या डोळ्यांनी त्याच्याकडे पाहिले. तसं त्याने नजरेने धीर देत, योगी मी तुला वचन देतो. तुझ्या भांगात भरलेल्या या कुंकवाचा आणि या मंगळसूत्राचा कधीही अपमान होऊ देणार नाही. तो मनातच तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. ती त्याच्या नजरेतले भाव पाहून मनोमन सुखावली. आणि येणाऱ्या पुढील भागात काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.